हाय फ्रेंड्स, एक छानशी कविता आहे. कवी बदाम पाटील यांनी दरवेळी काहीतरी इमोशनल कविता लिहित असतात, पण यावेळेस त्यांनी अगदी विनोदी कविता लिहिली आहे. एक प्रेमवीर आणि त्याचा कसा प्रेमात त्याची प्रेयसी त्याला चुना लावते, ह्या गोष्टी त्यांनी अगदी छान पद्धतीने मांडलेल्या आहेत. ते एक छानशी विनोदी कविता आहे, ते मी सादर करतोय. चला कवितेला सुरुवात करूया. तिच्यावर प्रेम केलं काय झाला माझा गुन्हा, तिच्यावर प्रेम केलं काय झाला माझा गुन्हा, प्रेमात पोरीनं लावला मला चुना. स्वप्न होतं माझं प्रेमात एकदा पडायचं, स्वप्न होतं माझं प्रेमात एकदा पडायचं, सगळं विकायला लागलं तरी चालेल, मागं नाही हटायचं. रंकाळ्यावर घेऊन गेलो तिला पहिल्याच भेटीवेळी, रंकाळ्यावर घेऊन गेलो तिला पहिल्याच भेटीवेळी, माझी वाट लागायला सुरुवात झाली त्याच संध्याकाळी. रात्रभर फोन चालू, दिवसभर चॅटिंग, रात्रभर फोन चालू, दिवसभर चॅटिंग, हरकून टूम झालो भावांनो, लागली माझी सेटिंग. तिच्या वाढदिवसाचा केक मी तिच्या मैत्रिणींच्या बरोबर कापला, तिच्या वाढदिवसाचा केक मी तिच्या मैत्रिणींच्या बरोबर कापला, ते बघून तिच्या बापानं मला चौकात ओढून चोपला. फाटली जरी कपडे मोडली जरी हाडे, फाटली जरी कपडे मोडली जरी हाडे, अजूनही मी जिवंत ठेवलेत काळजातले प्रेमाचे किडे. फिरायला तिला घेऊन गेलो, नेली मित्राची बुलेट, फिरायला तिला घेऊन गेलो, नेली मित्राची बुलेट, तिच्या भावानं आम्हाला बघितलं, डाव आला अंगलट. 200ची कॅडबरी आणि दर महिन्याला रिचार्ज करून झालो मी कर्जबाजारी, 200ची कॅडबरी आणि दर महिन्याला रिचार्ज करून झालो मी कर्जबाजारी. मी राहिलो तिथंच, शेवटी तिला पळवून घेऊन गेला माझा शेजारी. शेवटी मी ठरवलंय आता प्रेम नाही करायचं पुन्हा, शेवटी मी ठरवलंय आता प्रेम नाही करायचं पुन्हा. काय सांगू दोस्तांनो, पोरीनं लावलाय मला चुना, काय सांगू दोस्तांनो, पोरीनं लावलाय मला चुना. मित्रांनो, जर कविता आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.